टुरिझमर जगता कारण मायनींग तर ना गोवा आज जगता गोंयकार टुरिजमाचेर जगता पण गोयचे टुरिझम आज लक्षद्वीप वरपारे लक्ष जे आसा पळय ते नरेंद्र मोदीन आपल्याक फुधून दौरला सो एकूण गोयचे अस्तित्व जे आसा पळय ते मिटोव प्रयत्न झाला आणि हे सगळे जाता असताना आम्ही गोंयांत पळयलां की देर इज अ लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन रेंट कॅबाचेर अटॅक जाता चेन स्नॅचिंग जाता टुरिस्ट गोयात येता तांचेर अटॅक जाता टुरिस्ट येवन मस्ती करता हे सगळ्यो गोष्टी ज्यो आसा पळय कॉम्बिनेशन जाऊन एक गोय जे तें पिसफूल स्टेट उरलेलो ना आणि त्याचा लागून किंवां त्याचे सरकाराचे दोळे उगडचे म्हणून आमची प्रेस कॉन्फरन्स आसा आमचे तीन मुद्दे आशिल्ले की गोवा गौ, एक प्रॉपर ट्युरिजम पॉलिसी ही दिवंक जाय गोवा गोवोरमेंटान प्रॉपर रेंट कॅप पॉलिसी दिवंक जाय गोवा गोवोरमेंटान प्रॉपर टॅक्सी पॉलिसी देऊक जाय हे सगळं आणि गोवा गोर्मेंट एक प्रॉपर पोलीस पॉलिसी आमकां गोंयकारांक दिवंक जाय गोयचं टुरिस्ट पोलीस जो असा तो पोलीस स्टेटातलो असो टुरिस्ट दिसू दिस इज अ टुरिझम स्टेट टुरिझम स्टेटातलो पोलीस हो फ्रेंडली जाय गोयकाराकडे फ्रेंडली जाय आणि टुरिस्टाकडे फ्रेंडली जाय पण आज त्या टुरिस्टाचा भंय इतलो गेला लागून लॉ एंड ऑर्डर ऑर्डर सिच्युएशन गोय डे टू डे तुम्हीच आमचे आमच्याकडे पर्यंत की लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन कशी काभार गोत जलली असा ती आम्ही लहान असताना सांगताले मस्ती केले पोलीस येतला आम्ही भिताले आज लोक भिना पोलिसांचा भंय सरकारन काढून उडयला कारण फोन एक मारला आमदारात तू खंयच्या क्रायमातल्या सुटू शकता आज गोयात अशी परिस्थिती झाल्या आणि लागून गोयचे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन जे असं ते लागून प्रॉपर पॉलिसीज इम्प्लिमेंट जावच्यो करच्यो म्हणून आज आमची प्रेस कॉन्फरन्स असली जसे टुरिझम वो इज अ बॅकबोन ऑफ गोयचो इकॉनॉमी जी आसा तो बॅकबोन डॉमेस्टीक तसेच इंटरनॅशनल टुरिस्ट येतात बरे टुरिझम येऊचे गुड टुरिझम जाचे बरे क्वालिटी टुरिस्ट येवचे असे आमचे म्हणणे आसा पण काही इन्सिडंट्स घडतात तातूंत भितर गोयची बदनामी जाता एक इन्सिडंस पयर सांचो घडलो एक कपल ताज्या बरोबर एक ताजे लहान चली आणि ताजी जी गुरुवार बायल अशी आ, सावता लो, ती नॉर्थाच्या सावथात वताली जुवारी ब्रिज क्रॉस केलो आणि त्यांच्या एका गोयच्या गाडयेक ओवरटेक केलो लोकल ओवरटेक केलो ओवरटेक केल्याबरोबर किती जालें खबर ना ती लोकल गाडी आमची गोयची आशिल्ली त्याने ताका पुढे गेलो इट्स अ कार फुडें गेलो ताका आडवी घाली त्या मनशाक बाहेर काडलो त्या दादल्याक ताला मारलो तजा ता गुरुवार समोर आणि लहान चलये समोर अश्यो घटना आमच्या गोयात घडून आशिल आणि मोरओवर ते जे पाच स जण कोण आशिल्ले म्हणजे एकट्याक ते पाच स जण मारताल ही वॉज अ फॅमिली मॅन पाच सण मिळून ताका मारतालो त्या सगळीकडे लागिल्ले असा इज हॉस्पिटलायज अश्यो घटना जो आसा आमच्या गोयात घडनाशिल्ल्यो अतिथी भव म्हणतात आम्ही आणि त्यांचे आधारातित्य करपाचे असतात पण आज हे खंय ना मिसींग आसा काय म्हण फक्त उरते उरला लागून हा गोंयच्या त्या ते भगे तरणाट्या दोश कित पर्यंत दिवपाचो कारण आमचे जे मंत्री संत्री असतात आमचे जे राज, राज्यकर्ते असतात लोकप्रतिनिधी असतात ते तसे वागू लागल्या एकटो कापतलो दुसरो म्हणटा तुका गळ्यात धरतलो सो अशा पद्दतीचे पब्लिक स्पिकींग ते करतात किंवा फोनार कोणाक तरी धमक्य दिशा पद्दतीचे आमचे मिनिस्टर्स आणि हे जे लोकप्रतिनिधी असतात ते लोकां त्यांना तूं आनी कितें अपेक्षा धरतलो म्हणजे गोंयच्या हातूंतल्यान पण हे इन्सिडंट्स घडल्या हे हाका लागून प्रॉपर ट्युरिजम पॉलिसी इनफॅक्ट आफ्टर दॅट इन्सिडंट तांकां इमिजिएटली अरेस्ट जवळ जवळ बारा तास नंतर ताजेर एफ आय आर झाली कारण प्रेशरायज प्रेशर पडलो म्हणून ती एफ आय आर झाली कारण ते जे आशिल्ले ते लोकल फ्रॉम वेर्णा ते खे ते तरी ते ते लोकल कडेन गेले मिनिस्टर जो काँग्रेसीन गेला आतां तो मंत्री झाला ताजे ताजेकडे पर्यंत पावले थंयच्यान प्रेशर म्हणजे आता जे म्हणटाले की लॉ एंड ऑर्डर बिगडल्या बिघडल्या पुलिसांक अशें फोन न्ही जर थंय लॉ एंड ऑर्डर बिघडल्या वेवर इट इज वेदर इट इज टुरिस्ट हु इज मेकिंग अ क्रायम बुक ऑर वेदर इट इज अ लोकल पर्सन ताणे जर कायम केलं बुक हिम और बुक हर वॉट एव्हर पण हे जवळपास फोना फोनी जाता मागीर तो कॉल करता अश्य घटना घडूक ज आणि खा खतरीगो प्रॉब्लेम जो झाला असा तो खरं ना खरी शांत जाऊच ताका लागून ही टुरिझम पॉलिसी येऊची हो ज्या जेणेकरून जे आमचे टुरिस्ट येतात दे वील ऑल्सो एन्जॉय आणि आम्ही जे टुरिझमां आम्ही वेलकम करू रावल्यात दे विल ऑल्सो एन्जॉय दॅट टुरिझम हातूत रोहन खवट्यान लक्ष घालचे आणि अश्यो घटना जो घडत पण तिर आळो म्हण ताणें प्रयत्न करपाक जाय कारण टुरिझम गोवा गोयचे टुरिझम जे असा हे गोवा हें वर्ल्ड जगाच्या नकाशाचेर आसा पिपल आर लुकींग एट गोवा पण इफ अश्यो घटना घडूंक लागल्यो लाल देन इट शोज द फेलियर ऑफ द टुरिझम मिनिस्टर एज वेल एज द चीफ मिनिस्टर ऑफ द स्टेट